वोट कर नाशिककर.
नमस्कार, मी चिन्मय उदगीरकर. कुठल्याही सामाजिक चळवळीचं मीटर हे नाशिक म्हणून प्रस्थापित झालेलं आहे. त्यामुळे कुठलीही चळवळ नाशिकमध्ये हिट झाली तर ती सगळीकडे हिट झालेलीच असते. लोकशाहीची सगळ्यात मोठी चळवळ म्हणजेच विधानसभेच्या निवडणुका 20 नोव्हेंबर रोजी संपन्न होणार आहेत आणि यात नाशिककरांनी हिरिरीने भाग घ्यायचा, ही चळवळ हिट करायची आहे. वोट कर नाशिककर हा आपला मंत्र आहे आणि आपल्याबरोबर आपण सगळ्यांना वोटिंगसाठी उद्युक्त करायचं आहे. वोटर्स हेल्पलाईन ॲपद्वारे आपण आपलं नाव टाकल्यानंतर आपला बूथ कुठे आहे हे चेक करू शकतो. तिथे जाऊन मतदान केल्यानंतर आपण आपला सेल्फी DEO Nashik आणि त्याचप्रमाणे नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या पेजला टॅग करायचा आहे आणि ही चळवळ जनमनात मनमनात रुजवायची आहे. वोट कर नाशिककर.
वोट कर नाशिककर, वोट कर नाशिककर, वोट कर नाशिककर, वोट कर.